लोकशाहीचा उत्सव साजरा केला जात आहे. जिल्हा प्रशासनानं या परीक्षेमध्ये पास होण्यासाठी 75% जे टार्गेट ठेवलेलं आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते तयारी केली जात आहे. जिल्हा प्रशासनाने मोठ्या प्रमाणात जे आहे 7500 लोकांना एकत्र बोलावून जे आहे जनजागृती केली जात आहे. या सगळ्यावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत जिल्हाधिकारी आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ नेमकं कशा पद्धतीने जे आहे जनजागृती ही केली जाणार आहे आणि मतदानामध्ये जनजागृती वाढवून 75% जास्त मतदान व्हावं यासाठी काय उपक्रम राबवले जात आहे. सर, काय सांगाल, परीक्षा पास होण्यासाठी यावेळेस टार्गेट ठेवलेलं आहे?
ज्याप्रमाणे आम्ही मतदार एनरोलमेंटसाठी आम्ही जे मिशन UIN घेतलं होतं, त्याचं रेकग्निशन आपल्या इलेक्शन कमिशन घेतलं होतं. त्याचप्रकारे नागपूरमध्ये मतदान खूप कमी प्रमाणामध्ये होतं. मागच्या इलेक्शनमध्ये 54% फक्त मतदान होतं. म्हणून ह्यावेळेस आम्ही काही मोठ्या प्रकारचे इव्हेंट घेतले. आपण आता बघितलं की मागच्या साईडला आज आम्ही एक रेकॉर्ड बनवतो आहोत. जवळपास 7500 लोक, 7500 लोक इथं येऊन, सगळ्या घटकाचे लोक येऊन इथं आम्ही एक प्लेज घेणार आहे आणि सगळ्यांना धडे देणार आहे की येत्या 19 तारखेला आपल्या घरातून निघून आपल्या परिवारासह जाऊन जवळच्या मतदार केंद्रावर आपण मतदान करावं.
शपथ घेणार आहे सगळे लोक आहेत, ते काही मतदान करणार आणि जनजागृतीचंही काम करणार आहे.
हे सगळे जे लोक आले आहेत ते आमचे ब्रँड अँबॅसेडर आहेत. ते आता घरोघरी जाऊन सगळ्यांना 19 तारखेला घरातून सगळे कामं सोडून पहिलं मतदान करायला येण्यासाठी आम्ही त्यांना आवाहन करणार आहे. आणि निश्चितच ह्यावेळेस टार्गेट आहे मिशन डिस्टिंक्शन. यावेळेस नागपूर डिस्टिंक्शनमध्येच पास झालं पाहिजे.
यासोबत इतरही डॉक्युमेंटरीज तयार केलेल्या आहेत, चित्ररथ आहे, जिल्हा प्रशासन वेगवेगळ्या गावागावात पोहोचत आहे.
आमचा कमिशनच्या डायरेक्शननुसार आम्हाला काही मोठे मोठे कामं करायचे आहे, मोठे इव्हेंट्स घ्यायचे आणि काही बूथ लेवलला पण जाऊन आम्हाला BAGs जे आम्ही म्हणतो तिथं कार्यक्रमाला घ्यायचं आहे. तर आम्ही प्रत्येक हप्त्यामध्ये एक मोठा इव्हेंट आणि दररोज छोटे छोटे इव्हेंट बूथ लेवलला आम्ही घेणार आहे. आणि ज्या पॉकेट्समध्ये, ज्या बूथांवर मागच्या वर्षी कमी मतदान झालं त्यांना आम्ही स्पेशली टार्गेट करणार आहे.
कुठले असे बूथ होते जिथे अत्यंत कमी प्रमाणात मतदान झालं, त्यांच्यासाठी काही वेगळे उपक्रम आहे, महिलांचे केंद्र असणार आहे?
त्या बूथवर जाऊन जिथं काही ठिकाणी 10% मतदान आहे, काही ठिकाणी 20% मतदान आहे, तिथच्या लोकांना जाऊन आमचे काही स्टुडंट्स, आमचे काही शिक्षक, काही आमचे अधिकारी, आम्ही सायक्लोथॉन करणार आहे, आम्ही डिबेट्स घेणार आहे, आम्ही स्ट्रीट प्ले करून आम्ही त्यांना मोटिवेट करणार आहे की तुम्ही त्या एरियातल्या सगळ्यांना 19 तारखेला मतदान करायला जावं.
नक्कीच हे होते जिल्हाधिकारी विपिन इटनकर सर. मोठ्या प्रमाणात जी आहे ती जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आणि विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त परिस्थितीमध्ये पास व्हावं, 75% जास्त डिस्टिंक्शन असावं, या सगळ्यासाठी जे आहे वेगवेगळे उपक्रम करणार आहे. मोठे उपक्रम सुद्धा राबवले जाणार आहे, यासह छोटे उपक्रम सुद्धा ते सुद्धा केले जाणार असल्याचं जे आहे जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांनी आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ होलेसह पराग डोबडे, saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.